कारकल येथे श्रावण सोमवार निमित्त सोमनाथ वैद्य यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कारकल येथील श्री मल्लिकार्जुन देवालय येथे स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांच्याकडून पहाटेपासूनच दर्शनास येणाऱ्या भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण मास निमित्त श्री मल्लिकार्जुन मंदिरावर दिवसभर मोठी गर्दी असते. यावेळी मंदिर समितीच्या वतीने सोमनाथ वैद्य यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गिरय्या स्वामी, पंचप्पा बिराजदार, सोसायटीचे चेअरमन महादेव बिराजदार, सिद्धरामप्पा बिराजदार, विठ्ठल हंजगी, गुरुनाथ उडगी, सिद्धाराम बिराजदार, महादेव बगले यांच्यासह कारकल येथील ग्रामस्थ व मंदिर समितीचे विश्वस्त उपस्थित होते.
मल्लिकार्जुन देवस्थान कारकल येथे आज श्रावण मास निमित्त महाप्रसादाची व्यवस्था आमच्याकडून करण्यात आली होती. आसपासच्या गावातील चार पाच गावातील भाविक येथे पाहून अतिशय आनंद वाटला. मी स्वतः शिवाचा भक्त असल्यामुळे मला हे सगळे भक्तजनांची श्रद्धा पाहून आनंद वाटला. त्यामुळे या ज्या श्रावण निमित्त जे मी उपक्रम करत आहे महाप्रसादाचा, त्याचं मला एक वेगळंच समाधान लाभत आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि गावकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रणाम करतो.